चंद्रशेखर आझाद क्रीडा मंडळ नांदुरा यांनी गेल्या 4 वर्षाआधी रक्तदानाची एक पंती आपणा सर्वांच्या हृदयात पेटवण्याचा प्रयत्न केला होता आणि रक्तदाता बांधवांनो, आपण त्या पंतीचे रूपांतर अगदी मशालीमध्ये करून एक क्रांती घडवून आणलेली आहे. या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून रक्तदाता हा ऋणमुक्त तर होत आहे, परंतु तो रक्तदाता गरजवंताला भयमुक्त देखील करत आहे. असा मुक्ततेचा हा प्रवास सातत्याने फक्त रक्तदात्यांनो आपणा सर्वांच्या सहकार्यामुळे सुरू आहे. तरी येणाऱ्या 14 सप्टेंबर 2024ला परत हे रक्तदान शिबिर आपण तुमच्या सहकार्याची अपेक्षा ठेवून आयोजित केलेले आहे. तरी आपण सर्वांनी परत या रक्तदानामध्ये सहभागी व्हावं आणि सर्व रक्तची जी गरज आहे, थॅलेसिमिया पेशंटकरता आपण जे रक्तदान करत असतो, त्या सर्वांना भयातून मुक्त करावं, ही आग्रहाची विनंती आहे. जय हिंद.